Surya Varta news.
जुन्या वादावरून ट्रॅक्टर अंगावर घालून मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर शिल्लेगाव पोलिसांनी केला साधा गुन्हा दाखल. असे गोपाळवाडी येथील रुक्मिणीबाई नानासाहेब जगताप यांनी व त्यांच्या मुलांनी सूर्यवार्ता न्यूजशी बोलताना सांगितले की गंगापूर तालुक्यातील गोपाळवाडी येथील आम्ही रहिवासी असून आम्ही शेतात काम करत असताना जुन्या वादावरून आलेले त्यांचे जवळचे नातलग यांनी मागील केस मिटवतो की नाही तर तुला जीवे मारू या पद्धतीने राग मनावर धरून ट्रॅक्टर अंगावर घालून मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर शिल्लेगाव पोलिसांनी त्यांच्यावर साधा गुन्हा दाखल केला आहे व कुठली कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तरी त्यांच्यावर कुठलीही कडक वा- कारवाई करण्यात यावी, नसता आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार असल्याचे त्यांनी सांगितले. Suryavarta news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
आम्ही घरून तीन वाजता शेतात आलो. शेतात आल्याच्या नंतर वज ते वज काड्या कुड्या असल्या आम्ही दादासाहेब एकनाथ आलो तिकडे. तो म्हणला तर घनश्याम इकडे ये. इकडं त्याला बोलून घेतलं आणि त्याला म्हणायला लागलं का आपली दहा वर्षाची केस मिटून घे. तेवढ्यात आम्ही दोघं पण आलो तिथंच, माझे पती बी आणि मी बी. मग आल्यावर असं भाव समज चाललं बोला बोली, तर मग तो काय म्हणे, दहा वर्षाची केस मिटिली तर आहे, नाही तर तुम्हाला जिवंत मारून टाकी तुम्ही तिघाला पण. धमकी बिमकी नाही म्हणला, नुसतं जिवंत मारून टाकीन असं बोलायला लागला तो आम्हाला. आम्ही म्हणलं आम्ही नाही मिटीत ती, असं दहा वर्षाची केशी मिटत ते काम नाही. असं बोलता बोलता वाढतच चाललं. मग वाढत गेल्याच्या नंतर ते, अं, तो मग असं बोलला, ट्रॅक्टर घालीन मी तुमच्या अंगावर घालीन म्हणल्यावर त्यानं चालू केलं ट्रॅक्टर, घातलंच डायरेक्ट पायावर. बिनसुती झाले, मला नाही समजलं तेवढं पुढं.
बारा मी घनश्याम नानासाहेब जगताप. अ, आम्ही बारा तारखेला शेतामध्ये काम करत असताना आई वडील व मी आम्ही तिघे गाड्या जमा करत होतो. तर त्या ठिकाणी दादासाहेब एकनाथ जगताप आला, तो ट्रॅक्टरवर आला व मला म्हणाला की आपली जी दहा वर्षापूर्वीची केस चालू आहे ती मागं घे. तो वारंवार मला सांगत होता, पण मी ती केस काही मागं घेत नव्हतो. मी त्याला म्हटलो जे आपलं चालू आहे कोर्टात, जो कोर्टाचा निकाल लागेल तो मला मान्य राहील, तर आपण कोर्टाच्या हिशोबाने करू. तर आमचा तिथं वाद चालू झाला. तर त्यावेळेस त्याने जे ट्रॅक्टर आणलं होतं तो म्हणला की तुम्हाला आज तिघाच तिघाला पण डायरेक्ट संपून टाकेल, तुम्हाला मारून टाकायचो तिघाच तिघाला बी. आणि एवढं बोलून आणि त्याने डायरेक्ट ट्रॅक्टर चालू केलं आणि ट्रॅक्टर आमच्या अंगावर घालायला लागला. पण मी आणि वडील बाजूला पळवलो, पण आईचं वालचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे आईला काही पळता आलं नाही. तर आई तिथं पडली, तर आईच्या अंगावरून डायरेक्ट ट्रॅक्टरचं चाक गेलं आणि समोर मोटरसायकल पण उभं होती, तर मोटरसायकलवरून पण त्याने डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन तो डायरेक्ट पळून गेला. तर मग आम्ही आईला उचललं आणि आईला हॉस्पिटलला घेऊन आलो.
त्यानंतर ही सगळी गोष्ट घडली. आम्ही पोलीस स्टेशनला कॉल केला, अँब्युलन्स बोलवली, तर घटनास्थळी पोलीस तिथं उपस्थित झाले. पण तरीही त्यांनी चोवीस घंट्यामध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार घेतली नाही. तर मी चोवीस घंट्यांनी पोलीस स्टेशनला गेलो तर ते म्हणे आमच्याकडे एल एम सी आलेलीच नाही. तर ती स्वतः मी आणून दिली. म्हणजे चोवीस तासामध्ये पोलीस पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. तर मी ती एल एम सी आणून दिली आणि त्यांना म्हणलो आता तरी कारवाई करा. तर ते मला म्हणले की आईचा जबाब घ्यावा लागेल. त्यांनी नंतर घाटीला गेले आणि आईचा जबाब घेतले. आईना सांगितलं वेगळं आणि यांनी लिहिलं वेगळं. तर त्यांना मी म्हणलो की मला जबाब वाचून बघायचा, तर मला अं, जबाब त्यांनी वाचून दिला नाही आणि त्यांनी डायरेक्ट केस दाखल केली. मी दुसऱ्या दिवशी तिथे गेलो तर त्यांनी मला एफ आय आर माझ्या हातात दिला. तर मी सरांना म्हणलो एफ आय आर मध्ये हे सगळं चुकीचं लिहिलेलं आहे, माझ्या आईने हे सांगितलेलंच नाही. मी आईला पण दाखवलं, आई म्हणे मी हे सांगितलेलंच नाही. तर ते सर्वसाधारण त्यांनी तिथं ते गुन्हा दाखल केलेला आहे का बोनीस ती धमकी दिली नाही, हे झाली. आमच्यावर त्यांनी जिवंत मारण्याचा डायरेक्ट आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि ते आरोपी आणखीन मोकाट फिरतायत. आणि आमच्या हालीत आमची आई जवळपास आणखीन किती दिवस लागतात किती दिवस नाही, पूर्ण पाय फ्रॅक्चर झालेला आहे आईचा. तरी या सर्व गोष्टीला जबाबदार कोण? याच्या पुढेही आम्हाला असा धोका होऊ शकतो आणि आमचं पोलीस स्टेशनला कुठल्याही प्रकारचं काही ऐकून घेतलं जात नाही. तर आम्हाला अं, तिथं दाबण्याचा प्रयत्न करून घेतला. त्यांनी काही नेमकं चिरीमिरी घेतली का समोरून हे आम्हाला कळत नाही. नेमकं गुन्हेगाराला का उकलत नाही, ते नेमकं चाललंय काय, त्याला जबाबदार कोण, ह्या गोष्टी आमच्या लक्षात येत नाही.